Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Solapur जिल्ह्यातील एमआयएम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश केला. अकलूज येथील एमआयएमचे माळशिरस तालुकाध्यक्ष मोहसिन शेख यांच्यासह माळशिरस, माढा, कुर्डवाडी आणि दक्षिण सोलापूर या तालुक्यातील एमआयएम पक्षाच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षामध्ये प्रवेश केला.
एमआयएमचे सोलापूर जिल्हाध्यक्ष यांना ग्रामीण भागातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी वेळ नसतो. सन 2019च्या विधानसभेनंतर त्यांचा एकाही ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांशी थेट संपर्क आणि दौरा झाला नाही. वरिष्ठांकडे अनेकदा तक्रार केली, परंतु परिस्थिती जैसे थेच आहे. आगामी काळात जिल्ह्यातील एमआयएम मधील अनेक नाराज कार्यकर्ते पक्ष सोडण्याच्या वाटेवर असल्याचे यावेळी शेख यांनी सांगितले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, सोलापूर शहर कार्याध्यक्ष तौफिकभाई शेख, जिल्हा प्रवक्ता तथा कार्यालयीन सरचिटणीस महेश माने उपस्थित होते. यावेळी पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांसाठी पवार साहेबांनी इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते.
आज MAHARASHTRA चा बुलंद आवाज, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा पवार साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही माळशिरस तालुक्यातील असंख्य समाज बांधव आणि एमआयएम पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी साहेब आज तुमच्या ह्या वयातील तारुण्य पण पाहून आम्हालाही असं वाटायला लागलं की आपण का मागं राहावं, कारण साहेबांच्या ह्या वयातलं तारुण्य पण त्यांची चिकाटी, त्यांची जिद्द पाहून आज आम्ही शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे आणि ह्या जातीय तेढ घराघरात पक्षापक्षात भांडणं लावणाऱ्या ह्या भाजप विरोधात आम्ही सर्वजण खंबीरतेने लढण्यास तयार आहे. आज माढा लोकसभा मतदारसंघात साहेब तुम्ही जो उमेदवार द्याल त्याला आम्ही लाखो मतांनी निवडून आणण्याचं काम हे मुस्लिम समाज बांधव व इतर बहुजन बांधव करणार आहे. ज्या प्रकारे शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. साहेब, हीच ती वेळ आहे की आपण ही 18 पगड जाती सोबत घेऊन स्वराज्य पुन्हा एकदा हे भाजपमुक्त करण्याचं काम आपल्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व बांधव तुमच्या बरोबर खंबीरतेने आणि तुमच्या आशीर्वादाने तुमच्या मागे आहे. साहेब, बोलण्यासारखं खूप आहे, एवढंच. आता साहेब तुम्ही सोबतीला MAHARASHTRA आहे अख्खा, साहेब तुम्ही सोबतीला MAHARASHTRA आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला आहे आम्ही इरादा पक्का. एवढंच बोलतो आणि करतो. आणि दुसरी गोष्ट साहेब, मी पत्रकारिताही पार्ट टाइम करतो. दैनिक बंधुप्रेम आणि NTV news मराठीला गेले 6 वर्षापासून काम करतो. मी आता 2014 ते 2024 पर्यंत MIM पक्षामध्ये सक्रिय होतो. 2019 नंतर पक्षाची भूमिका काय म्हणजे पाहिजे तशी वाटत नाही आणि जिल्हाध्यक्षांच्यावर माझी नाराजगी असल्यामुळे मी पक्षाचा राजीनामा दिला.
NTV news Marathi, Solapur.